नमस्कार, मी ऋतुजा. ह्या बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय JPR चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल जर दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क साधा आणि जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवर नक्की संपर्क करा. सालाबादप्रमाणे श्री सद्गुरू लक्ष्मण महाराज मालुसरे सत्संग कोकण विभाग यांच्या आशीर्वादानं वैकुंठवासी हरिभक्त पारायण विठोबा अण्णा सुभानराव मालुसरे यांच्या मार्गदर्शनानं पुनीत झालेली पायी तीर्थयात्रा सद्गुरू लक्ष्मण महाराज मालुसरे यांच्या अध्यक्षतेत पोलादपूर, खेड, दापोली, मंडणगड, महाड ह्या तालुक्यातल्या सर्व भाविक वारकऱ्यांना एकत्र करून पोलादपूर ते आळंदी हा पहिला पालखी सोहळा 1982ला कोकणातनं प्रथम मार्गस्थ झाला. भगवान शिवशंकराची पालखी वीरेश्वर ते सिद्धेश्वर क्षेत्र आळंदी ह्या पावनभूमीत बीज वाढवावं नाम ह्या संत वचनाप्रमाणे 44 वर्ष हा सोहळा आनंदानं पार पडतोय. यंदाही या पालखीचं पूजन सकाळी 8:30 वाजता गंगा माता मंदिर पोलादपूरमधनं करून पालखीचं प्रस्थान करण्यात आलंय. ह्या पायीवारी सोहळ्यामध्ये शेकडो भाविक सहभागी झाले आणि पुढील 8 दिवस ठिकठिकाणी कीर्तन, प्रवचन आदी कार्यक्रमांचं आयोजन सुद्धा केलंय. हा पायीवारी सोहळा हभप अनिल मालुसरे यांच्या अध्यक्षतेत दिंडी प्रमुख हभप जगदीश मालुसरे, दिंडी मार्गदर्शक हभप विष्णू आप्पा जाधव, दिंडी नियोजन प्रमुख हभप संपत पवार, हभप विष्णू पवार, हभप दीपक मालुसरे, हभप महेश धुमाळ. हा पायीवारी सोहळा हभप अनिल मालुसरे यांच्या अध्यक्षतेत दिंडी प्रमुख हभप जगदीश मालुसरे, दिंडी मार्गदर्शक हभप विष्णू आप्पा जाधव, दिंडी नियोजन प्रमुख हभप संपत पवार, हभप विष्णू पवार, हभप दीपक मालुसरे, हभप महेश धुमाळ, सत्संग अध्यक्ष हभप दत्ताराम सुतार, खजिनदार हभप सुतार यांच्या सहकार्यानं पार पडणार आहे.
वारीचं सांगा.
ही वारी 1983ला चालू झाली. चालू करताना परमपूज्य वैकुंठवासी विठोबाअण्णा मालुसरे हे माझे बंधू यांच्या सहकार्याने, नंतर त्यांच्या मार्गदर्शनाने पुनीत झालेली दिंडी आज चौथ्या पूर्ततेकडे चाललेली आहे. परमेश्वराने सगळ्यांना सद्बुद्धी द्यावो आणि अशीच वारी चालू राहावी हे भगवंताजवळ कृपा, आशीर्वाद आणि प्रेम, ज्ञान, वैराग्य स्थिती. आणि त्याच्यानंतर काय आमचे सहकारी अण्णांचे नातू म्हणजे माझेही नातू काय अनिल मालुसरे यांनी दिंडीचं सगळं अधिकार घेऊन दिंडी चालवत आहेत. त्याला सहकार्य विष्णुअप्पा जाधव, संपत पवार, विष्णू पवार आणि काही मंडळी हे सगळे करतायत. सततम कार्यंत योगे योगे ज्ञानेश्वराय नमः.
पोलादपूर ते आळंदी पायवारी सोहळा, सद्गुरू लक्ष्मण महाराज मालुसरे सत्संग, महाड, पोलादपूर, खेड, दापोली, मंडणगड अशा 4 तालुक्यातून वारकऱ्यांना एकत्र करून सद्गुरू लक्ष्मण महाराज मालुसरे यांनी हा वारी सोहळा गेली जवळजवळ आता 45 वर्ष पूर्ण होत आहेत आणि यावर्षी माऊलींचा सप्त शतकोत्तर सोहळा म्हणजे माऊलींच्या समाधी सोहळ्याला 750 वर्ष पूर्ण होत आहेत आणि त्या योगानं हे वर्ष हे खूप महत्त्वाचं आहे, कारण या वारी सोहळ्यासाठी ज्यांच्या मार्गदर्शनानं हे वारी सोहळा पुनीत झाला, वैकुंठवासी विठोबांना मालुसरे, आणि तिथपासून आज तागायत माऊलींच्या कृपेनं वारी सोहळा हा निर्विघ्नपणे पार पडतो आहे. आणि हा एकल्याचा नोहे खेळ म्हणून मेळ मिळविला असं संतांचं वचन आहे. हे एकट्याचं काम नाही आणि ह्या वारी सोहळ्याकरता अनेक लोक या ठिकाणी सहकार्य करतात. राजकीय, सामाजिक, पारमार्थिक क्षेत्रातील असतील, उद्योग क्षेत्रातील असतील, या सगळ्यांच्या सहकार्यानं या वारकऱ्यांना पोलादपूरपासून आळंदीपर्यंत एक वेगळ्या प्रकारचा आनंद, जीवनामधला एक परमोच्च आनंद जो या वारी सोहळ्याचा आहे तो देण्याचा आम्ही सातत्याने या ठिकाणी प्रयत्न करतो.
1982 साली मालुसरे सत्संगाने ही कोकणातून वारी तयार करून पोलादपूर ते आळंदीपर्यंत ही पायवारी आज 45 वर्षे चालू राहिलेली आहे आणि ह्याच्या पुढे राहणार आणि कायमस्वरूपी परंपरा राहणार आणि जन्मोजन्मी न विसंबे अशी वारी चालू राहावी माझ्या पोलादपूर तालुक्यातील. हा माझा पोलादपूर तालुक्याचा पायवारीचा स्वाभिमान आहे. सांगण्याचं तात्पर्य, 1982ला पायवारी चालू झाल्याच्यानंतर मी 10 वर्षांनी पाठीमागून या पायवारीमध्ये सामील झालो मुंबईवरून रिटायर झाल्याच्यानंतर. आणि मग ह्या माऊलीने मला मार्गदर्शन केला. मी हे जन्मोजन्मी मालुसरे बाबांचं विसरू शकत नाही आणि त्याच्यामुळे मला ही पायवारी घडली आणि मी मालकरी झालो आणि मला चांगले प्रबोधन, चांगले मार्गदर्शन भेटलं. त्याबद्दल मी त्या महाराजांचा मी आभार मानतो आणि मी इथं संपतो. 1982 साली मालुसरे सत्संगाने ही कोकणातून वारी तयार करून पोलादपूर ते आळंदीपर्यंत ही पायवारी आज 45 वर्षे चालू राहिलेली आहे आणि ह्याच्या पुढे राहणार आणि कायमस्वरूपी परंपरा राहणार आणि जन्मोजन्मी न विसंबे अशी वारी चालू राहावी माझ्या पोलादपूर तालुक्यातील. हा माझा पोलादपूर तालुक्याचा पायवारीचा स्वाभिमान आहे. सांगण्याचं तात्पर्य, 1982ला पायवारी चालू झाल्याच्यानंतर मी 10 वर्षांनी पाठीमागून या पायवारीमध्ये सामील झालो मुंबईवरून रिटायर झाल्याच्यानंतर. आणि मग ह्या माऊलीने मला मार्गदर्शन केला. मी हे जन्मोजन्मी मालुसरे बाबांचं विसरू शकत नाही आणि त्याच्यामुळे मला ही पायवारी घडली आणि मी मालकरी झालो आणि मला चांगले प्रबोधन, चांगले मार्गदर्शन भेटलं. त्याबद्दल मी त्या महाराजांचा मी आभार मानतो आणि मी इथं संपतो. धन्यवाद.